नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन उखाणे घेऊन आले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. लग्नाच्या सोहळ्याला सगळे झाले जॉईन, लग्नाच्या सोहळ्याला सगळे झाले जॉईन, राव माझे हिरो मी त्यांची हिरोईन, राव माझे हिरो मी त्यांची हिरोईन. ये ग ये ग सरी म्हणता सर आली धावून, ये ग ये ग सरी म्हणता सर आली धावून, राव माझ्या प्रेमात पडले फेसबुकवर हजार लाईक्स पाहून. लग्नाची पत्रिका व्हॉट्सअपवर केली सेंड, लग्नाची पत्रिका व्हॉट्सअपवर केली सेंड, रावांची आणि माझी लव्ह स्टोरी कधीच होणार नाही एंड, रावांची आणि माझी लव्ह स्टोरी कधीच होणार नाही एंड. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.